vijayraj शिंदेंचे बंड अखेर झाले थंड. पत्रकार परिषदेमध्ये केली उमेदवारी मागे घेण्याची घोषणा. काल नागपूर येथे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत झालेल्या बैठकीत पक्षश्रेष्ठींनी उमेदवारी अर्ज मागे घेण्यासंदर्भात स्पष्टपणे निर्देश दिल्यानंतर अपेक्षेप्रमाणे आज विजयराज शिंदे यांनी आपल्या बंडखोरीची तलवार म्यान करत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची घोषणा केली आहे. आज 8 एप्रिलला आमदार विजयराव शिंदे यांनी त्यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातील माहिती दिली. या पत्रकार परिषदेला आमदार सौ श्वेताताई महाले, भाजपाचे जिल्हाध्यक्ष गणेश मांटे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान नरेंद्र मोदी यांचा 400 पारचा संकल्प पूर्ण करण्यासाठी आपण आपली उमेदवारी मागे घेत असल्याचे विजयराज शिंदे यांनी यावेळी सांगितले. गत 2 दिवसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री गिरीश महाजन, आमदार श्वेता महाले यांनी लोकसभा प्रमुख असलेले विजयराज शिंदे यांच्यावर दबाव टाकत त्यांना उमेदवारी अर्ज मागे घेण्यास भाग पाडले आहे.
जेव्हा काम करत असतो, कुठल्या ना कुठल्या अपेक्षेने करत असतो. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या निवडणुका आहेत त्या प्रत्येक निवडणुका आपण आपल्या चिन्हावरती लढाव्यात अशी मागणी कार्यकर्ता जोपर्यंत निवडणूक डिक्लेअर होत नाही तोपर्यंत करत असतो आणि ती करणं काही गैर नाहीये. याही निवडणुकीला अमित भाईंची सभा होईपर्यंत आम्ही ताकदीने विषय मांडला. अमित भाईंनी सुद्धा आमचा विषय ऐकून घेतला.
मुख्यमंत्र्यांचे माझे संबंध हे गेले अनेक वर्ष, ते पहिल्यांदा आमदार झाले त्यावेळेस माझी दुसरी टर्म होती, त्यांचे माझे अतिशय मैत्रीचे जुने संबंध आहे. त्यांनी मला सांगितलं, विजयराजजी माझी विनंती आहे, आपण अर्ज मागे घ्या. मी म्हटलं तुमचे मंत्री गुलाबराव पाटील आमची अवकात काढता, आमदार मला आव्हान करते, मी मागं कसं घ्यायचं? त्यांनी सांगितलं त्यांचं जे वक्तव्य आहे मंत्र्यांचं आणि आमदाराचं ते अत्यंत चुकीचं आणि बेजबाबदारपणाचं आहे. आपण निवडणुकीमध्ये एक एक मत जमा करत असतो, एक एक माणूस जमा करत असतो आणि अशा वेळेस त्यांनी जे वक्तव्य केलं आहे ते अतिशय चुकीचं बेजबाबदारपणाचं आहे. या बाबतीमध्ये मी त्यांना समज देईल दोघांनाही आणि मी त्यांच्या मताशी सहमत नाहीये, अशा प्रकारची त्यांनी त्यांची भावना व्यक्त केली. त्यानंतर आम्ही सर्वजण बावनकुळे साहेबांच्या घरी, प्रदेश अध्यक्षांच्या घरी पोहोचलो. प्रदेश अध्यक्षांनी जवळपास आमचे सगळे 50-100 कार्यकर्ते जे होते यांचं तास ते 1.5 तास सगळ्यांचं ऐकून घेतलं. कशा प्रकारे भाजपवर अन्याय होतोय, कशा प्रकारे भाजपचा अवमान होतोय, कशा प्रकारे भाजपलाही जागा पाहिजे होती म्हणून सगळी मेहनत घेतली, हे सर्व आमच्या सर्वांचं त्यांनी ऐकून घेतलं. आणि त्यानंतर या आमचे सर्वांचे शीर्षस्थ नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, लोकनेते, राज्याचे उपमुख्यमंत्री, यांच्याशी माझं, ताईचं, आमच्या अध्यक्षांचं, सगळ्यांचं त्यांनी बोलणं करून दिलं.
बावनकुळे साहेबांनी. त्यांच्याही कानावरती हीच व्यथा, जे प्रकार घडले फोटो टाकण्यापासून तर या आव्हानापर्यंतचे आम्ही सगळे त्यांच्या कानावर टाकले. फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं हे अत्यंत चुकीचं आहे, बेजबाबदारपणाचं आहे आणि अशा प्रकारे महायुतीमध्ये बेबनाव होईल किंवा महायुतीमध्ये कुठे बिघाड होईल असं वक्तव्य करण्याचा अधिकार हा महायुतीतल्या कोणत्याच नेत्याला नाही आणि कोणत्याच घटक पक्षाला नाही आहे. आणि या बाबतीत त्यांनी सांगितलं की मी स्वतः मुख्यमंत्री महोदयाशी बोलून याची गंभीर दखल घेऊ आणि तुम्ही अर्ज परत घ्यावा, अशा प्रकारे त्यांनी सुद्धा मला सांगितलं. त्यानुसार मग आम्ही बावनकुळे साहेबांना आमच्या मैत्रीपूर्ण लढतीची मागणी केली होती. त्यानंतर स्वतः त्यांनी सांगितल्याप्रमाणे, अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे काल आम्ही इथे रात्री आलोय, आज सकाळी आम्ही चर्चा केलेली आहे कार्यकर्त्यांशी व या ठिकाणी गिरीश महाजन साहेब असतील, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, राज्याचे लोकनेते आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, या सर्व लोकांच्या विनंतीला आणि सूचनेला मान देऊन पंतप्रधान मोदींच्या विकसित भारत संकल्पनेला पूर्णत्वास नेण्यासाठी मी माझा उमेदवारी अर्ज हा परत घेण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे व विकसित भारताच्या स्वप्नामध्ये आपण सुद्धा सर्वांनी हातभार लावावा अशा प्रकारची आमची भूमिका.